कोल्हापूर गर्भपात प्रकरणी कडक कारवाईचे महिला आयोगांचे अध्यक्षांचे आदेश. तर नागपूर पेट्रोल पंप चालक महिलेबाबतची घटना दुर्दैवी, या प्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची माहिती. SANGLI दौऱ्यावर आलेल्या महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी भुजबळ समर्थकांवर नाराजी व्यक्त केली आहे. भुजबळ समर्थकांनी निषेध नोंदवावा त्यांनी दादांचा पुतळा जाळला याचा मी निषेध करते अशा शब्दात रुपाली चाकणकर भुजबळ समर्थकांवर संतापल्या. भुजबळ साहेबांच्या बाबत पक्षाचे वरिष्ठ नेते एकत्र बसून निर्णय घेतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. कोल्हापूर गर्भपात प्रकरणी कडक कारवाईचे आदेश देण्यात आल्याचं चाकणकर यांनी यावेळी म्हणाले आहेत. कोल्हापूर जिल्हा हा राज्यसीमे लागत असल्यामुळे या ठिकाणी असे प्रकार वाढत असल्याची शंका चाकणकर यांनी व्यक्त करत या प्रकरणी कठोर कारवाई केली जाईल आणि त्याबाबतचे आदेश संबंधितांना दिल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तर नागपूर पेट्रोल पंप चालक महिलेबाबतची घटना अत्यंत दुर्दैवी असून या प्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे असंही महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सांगितलं आहे.
याच्यामध्ये पहिल्या दिवसापासून मी समीरदादा भुजबळांच्या संपर्कामध्ये आहे. शेवटी कोणत्याही मतदारसंघामध्ये नेत्याच्या पाठीमागं त्याचे कार्यकर्ते जेव्हा काम करत असतात त्या कार्यकर्त्यांची देखील 5 वर्षामध्ये परीक्षा असते. त्या अनेक प्रकारे प्रत्येक समाजातल्या घटकांना बरोबर घेऊन संघटना बांधतात, त्या नागरिकांची कामं झाली पाहिजे म्हणून त्यांची धावपळ होत असते आणि शेवटी 5 वर्षानंतर हा कौल आजमावताना मतदानाच्या माध्यमातून त्या नेत्यापर्यंत जो कौल आहे तो दिला जातो. त्याच्यामुळे कार्यकर्त्याच्या भावना असतात की आपण फार संघर्षातून गेलोय, संकटातून गेलोय, आपण 5 वर्षामध्ये अनेक कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे आपल्याला प्राधान्यक्रमाने न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून गेले काही दिवसामध्ये समताच्या ज्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीची आंदोलनं केली, नाराजी व्यक्त केली, ठीक आहे, पण हे करत असताना त्यांनी आंदोलन करणं, मोर्चा काढणं, निवेदन देणं, चर्चा करणं हे अपेक्षित होतं. पण आदरणीय दादांच्या फोटोला जोडे मारले त्याचा मी निषेध करते, ते खरं चुकीचं होतं. पण यामध्ये राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब हे पंकज भुजबळ असतील, समीरदादा भुजबळ असतील यांच्या संपर्कात आहे. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीचं आंदोलन केलं तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असू शकत नाही. कदाचित भुजबळ साहेबांना किंवा समीरदादा पंकजदादांना माहीत नसताना सुद्धा अशा पद्धतीचं आंदोलन होऊ शकतं. त्याच्यामुळं मी जेव्हा समीरदादांशी बोलले तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हीच अशा कार्यकर्त्यांना समज दिली की हे चुकीची पद्धत आहे. त्याच्यामुळं नाराजीही व्यक्त केली जाते किंवा प्रत्येकाला तो अधिकार आहे की आपल्या भावना काय त्या व्यक्त कराव्यात. पण मला विश्वास वाटतो, खात्री वाटते, शेवटी आदरणीय भुजबळ साहेबांनी एकत्रित येत ह्या सगळ्यांबरोबर काम केले. आमचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा, प्रांताध्यक्ष तटकरे साहेब, प्रफुलभाई हे सगळे एकत्रित बसून योग्य तो निर्णय आणि चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतील मला विश्वास वाटतो. खरं तर जे जिल्हे हे आपल्या महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती आहेत, म्हणजे कोल्हापूर असेल, इकडे सोलापूर आहे, पालघर आहे, या सगळ्या भागांमध्ये मिसिंग सेल मोठ्या प्रमाणात कार्यरत आम्हाला ठेवावा लागतो, कारण की मिसिंग केसेस मोठ्या प्रमाणात येतात आणि जे जिल्हे हे बॉर्डरवरती येतात त्यांच्यामध्ये आम्हाला सोनोग्राफी म्हणजे खरं तर PCPNDT ॲक्टनुसार सोनोग्राफी सेंटर हे अधिकृत आणि मेडिकल रिपोर्ट असेल तर त्या पद्धतीच्या केले जातात, पण अनधिकृतपणे होणाऱ्या ॲबॉर्शनची संख्या मोठ्या प्रमाणात आम्हाला जाणवते. त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी खास करून मी सोलापूर, पालघर या भागांना तर सातत्याने भेट देतच असते. आपल्या SANGLI चा आढावा गेल्या वर्षी झाला होता, पण तरीसुद्धा आम्ही 4 वाजता आयुक्त कार्यालयामध्ये आहोत. संबंधित सर्व अधिकाऱ्यांना बोलवलं आहे. विशेष म्हणजे सुट्टी असूनसुद्धा आयुक्तांनी सगळ्या अधिकाऱ्यांबरोबरची बैठक आयोजित केली आहे. त्याच्यामध्ये हा जो काही आढावा येईल तो आम्ही आणि आमच्याकडे ज्या काही तक्रारी आलेल्या आहेत त्या तिथं मांडण्याचा मी प्रयत्न
पंप चालक महिलेला एका टोळक्यानं लोटांगण घालायला लावलं, माफी मागायला लावली. प्रचंड दहशत नागपुरात वाढली काय हो टोळक्यांची अशा? आपण काय दखल घेतली?
करेन. कालच ही घटना समजल्या समजल्या मी स्वतः नागपूर MIDCचे API Mohite या घटनेचा तपास करतात आहेत, मी त्यांच्याशी संपर्क साधला. यामध्ये संबंधित महिला ही पेट्रोल पंप चालवते आणि महिलेनी पाळलेली जी कुत्री होती त्या कुत्र्यांनी तिथं पेट्रोल भरायला आलेल्या लोकांच्या अंगावर धावून गेल्यामुळे त्या लोकांनी कुत्र्यांकडे म्हणजे दगडफेक केली असेल किंवा मारहाण केली असेल, त्यावरून या दोन्ही गटांमध्ये वाद झाले. मग पेट्रोल भरायला आलेल्या लोकांनी अजून काही बाकीच्यांना बोलून तिथे त्यांच्याशी वाद निर्माण केला आणि यामुळे त्या महिलेला माफी मागायला लावलं. खरं तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. यामध्ये 7 जणांवरती नागपूर MIDCमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. या 7 जणांवरती कडक कारवाई करण्याच्या सूचना दिलेली, FIR दाखल झालेली, त्याचा पाठपुरावा राज्य महिला आयोगाच्या वतीनं केला जाईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.